नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण उपासाची एक छान मस्त असा वेगळा uttappa करणार आहे. नेहमीपेक्षा वेगळा आहे, चवीला पण खूप छान लागतो. तर मी ह्या वाटीने, मध्यम आकाराची वाटी आहे, या वाटीने साधारण एक वाटी मी भगर घेतली होती आणि याच वाटीने दोन वाट्या मी मखाणे घेतले होते. मखाणे खूप हेल्दी असतात. आता आपल्याला उपासासाठी एक छान हेल्दी ऑप्शन मिळाला आहे. माझ्या लहानपणी मखाणे कधी बघितल्याचं मला आठवत नाही. जे आपण कधी काशीचा प्रसाद वगैरे असायचं तर त्याच्यामध्ये हे मखाणे असायचे, तेव्हा त्याला मखाणे म्हणतात हेही माहीत नव्हतं. तर हे मखाणे आणि भगर मी स्वच्छ धुवून भिजत टाकली आहे. दोन वाट्या मखाणे आणि एक वाटी भगर, त्याच्यामध्ये साधारण एक दोन टेबलस्पून मी दही घातलेलं आहे आणि हे कमीत कमी एक तास आपल्याला भिजवून ठेवायचं आहे. ते आता आपण बाजूला ठेवूया. अर्धा तास भिजवलं तरीसुद्धा चालेल किंवा तीन चार तास भिजवलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे बाजूला ठेवून आपण ह्याच्यासाठीच्या चटण्या आधी करून घेऊया. त्याच्यासाठी एक अर्धी पाऊण वाटी मी ओला नारळ घेतलेला आहे. ह्याच्यात हे आपण आलं घालूया. थोडंसं जास्त घेतलेलं आहे, त्याचं कारण असं आहे की आज याच्यामध्ये मी मिरच्या घालणार आहे घालणार नाही आहे. तर नुसत्या आल्याच्या स्वादाची सुद्धा चटणी खूप छान लागते. आलं कोवळं असल्यामुळे मी सोललेलं नाही आहे. मीठ घालूया, साखर घालूया थोडी, जिरं घालतीये. आता ही चटणी मी वाटून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिरच्या घालू शकता, पण एकदा नुसत्या आल्याच्या स्वादाची पण चटणी करून बघा, खूप छान लागते. थोडंसं वाटताना मी याच्यामध्ये ताक घातलेलं आहे, म्हणजे आंबटपणा पण आला. आणि ही आपली आपली चटणी आता तयार आहे, पांढरी चटणी खोबऱ्याची, फक्त आलं घातलेलं आहे मी. आणि आता आपण दुसरी चटणी करूया. आता आपण हिरवी चटणी करूया. मिरच्या तिखट आहेत ह्या, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी. भाजलेले शेंगादाणे आहेत हे सोलून घेतलेले भाजून. जिरं घालतीये, थोडीशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, काड्यांसकट घेतली आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. उपासाला तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी चालेल. लिंबू पिळतीये. आधी कोरडीच फिरवून घेणार आहे आणि लागेल तसं मग नंतर पाणी ॲड करीन. मीठ घालायचं राहिलं होतं, थोडंसं पाणी घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे. कोथिंबीरीचा आणि जिऱ्याचा खूप मस्त वास येतोय. आपली हिरवी चटणी पण तयार आहे. आता या दोन्ही चटणीसाठी मी फोडणी करून घेणार आहे. मी आता हे काढणार नाही आहे कशामध्ये, जास्त भांडी मला करायची नाही आहे. एकदम सर्व करताना आपण काढूया. तर दोन्हीमध्ये मी आता फोडणी घालून घेते. तुपाची छान फोडणी केली आहे. आता ही दोन्ही चटण्यांवर मी घालणार आहे. मस्त वास येतो एकदम तुपाची फोडणी केल्यावर.
चटण्या बाजूला ठेवूया. त्याच्यानंतर हे जे मी भगर आणि मखाणे भिजवले होते तर त्याला पण एक तास झालेला आहे. आता हे याच्यातलं जे पाणी तुम्हाला दिसतंय ना तर ते आधी काढायचं, कारण पाणी जर जास्त झालं तर उत्तप्पे होणार नाहीत. तर आधी पाणी काढायचं आणि त्याच्यानंतर आपण हे मिक्सरमधनं काढून घ्यायचं. ग-, गरज लागेल तर हेच पाणी आपण वापरू शकतो. तर पाणी मी काढलेलं आहे. आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. थोडी जिरं याच्यामध्ये मी घालणार आहे, दोन हिरव्या मिरच्या घालतीये आणि आता हे बारीक करून घेते. पीठ छान बारीक झालेलं आहे. थोडेसे भगरीचे दाणे त्याच्यामध्ये दिसत आहेत, तर याच्यातलं आपण थोडंसं पाणी घालूया. एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलाय उकडून आणि तो आता आपण याच्यामध्ये घालणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणजे छान एकजीव होऊन जाईल. बटाटा छान उकडला गेलेला आहे. बटाटा आणि हे सगळं मिश्रण आपलं छान वाटून झालेलं आहे. उरलेलं जे पाणी होतं ते सगळं मला लागलं, ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे. मी जेव्हा मखाणा आणि भगर भिजवली होती तर त्याच्यामध्ये मी फक्त अर्धी वाटी पाणी घातलं होतं, कारण दही पण घातलं होतं आपण, त्याच्यामुळे पाणी कमी घालायचं. साधारण अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला मिश्रण हवं आहे. याच्यापेक्षा जर पातळ असेल तर तुम्ही कुठलंही उपासाचं पीठ याच्यामध्ये मिसळू शकता. आणि मी जसं आधी सांगितलं तसं भगर भिजवताना फार पाणी घालू नका, म्हणजे मग मिश्रण आपलं पातळ होत नाही. मी जेवढं पाणी घातलं होतं ते सगळं पाणी मला इथं लागलेलं आहे, मी सगळं वापरलं, कारण बटाटा घातल्यामुळे हे मिश्रण छान असं थिक झालेलं आहे. आता जरा गार्निशिंगसाठी आपल्याला ज्या उपासाला भाज्या चालतात, ज्या आपल्याकडे अवेलेबल आहेत, तर त्या भाज्या मी थोड्या चिरून घेते. थोड्या उपासाला चालणाऱ्या भाज्या मी गार्निशिंगसाठी घेतलेल्या आहेत. ऐच्छिक आहेत, नाही घातल्या तरी चालेल. असा सुद्धा उत्तप्पा खूप छान होतो. आता ह्याचे आपण उत्तप्पे करून घेऊया. मिनी उत्तप्पम आपण करणार आहे. छोटासा पॅन मी तापायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता थोडंसं तूप घालणार आहे. तेल घातलं तरी सुद्धा चालेल. थोडंसं तूप तापलं की आपण त्याच्यात घालूया जिरं. मीठ घालायचं राहिलं होतं उत्तप्प्यामध्ये, मीठ घालतीये. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. अगदी थोडीशी जिरं मी घालतीये, कारण आपण बॅटरमध्ये पण जिरं घातलेली आहे. हे आपण खालीच घालूया, म्हणजे हे शिजेल पण छान, दिसतं पण चांगलं. गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे. आणि आता ह्याच्यावर आपण आपलं बॅटर घालूया.
झाकण ठेवायचंय. आता एक दोन मिनिटं असंच ठेवायचं. मिश्रण कडेने कोरडं झालेलं आहे. थोडंसं तूप घालते वर सुद्धा. अलगद असं सगळीकडनं सोडवून घ्यायचं. माझ्याकडे छोटा उलटणं नाही आहे, त्याच्यामुळे मी चमचा घेतलेला आहे. आता हे आपण उलटून घेऊया. हे बघा किती सुरेख रंग आलाय, मस्त झालंय अगदी. आता इकडून पण छान भाजून घ्यायचंय. याच्यापेक्षा तुम्ही पातळ पण घालू शकता, म्हणजे मग लवकर लवकर होईल. गॅस थोडासा मीडियम करूया. उत्तप्पा आपला तयार आहे, काढून घेते. अजून एक घालते. थोडं तूप घालूया आणि अगदी एक चिमूटभर जिरं. झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटांनी पलटूया. दुसरीकडून पण भाजून घेते. तर मंडळी, आज तुम्हाला ही उपासाचा जो उत्तप्प्याची डिश आहे ती कशी वाटली तर नक्की सांगा. ह्याच्यामध्ये तुम्ही अजूनही काही भाज्या ॲड करू शकता, म्हणजे रताळी वगैरे, खीसच डायरेक्ट याच्यामध्ये पिठात करून घालू शकता, पण खूप चवीला मस्त लागते अगदी. त्याच्यामुळे तुम्ही करून तरी नक्की बघा हे मखाण्याची ही हेल्दी डिश. आणि जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.